नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण कोल्हापुरी मटण थाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत, ज्यामध्ये झणझणीत असा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटण मसाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. इथे मी कोल्हापुरी मटण थाळी बनवण्यासाठी
1 किलो मटण घेतलेले आहे. हे मी छान 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी भाजून घेतलेले कांदा टोमॅटोचं छान वाटण करून घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे छान बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण मटण फोडणीला घालणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती एक कुकर ठेवून घेतला आहे. त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्ये मी आता खडे मसाले, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घालून छान भाजून घेणार आहे. आता यामध्ये आपण आले लसूण पेस्ट घालून घेऊया 1 चमचा, ती पण छान भाजून घेऊया. आता यामध्ये आपण कोथिंबीरच्या बारीक केलेल्या काड्या घालून घेणार आहे, ज्या कोवळ्या कोवळ्या असतात. आता इथे आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे, खडे मसाले पण छान भाजले, एकदम वास छान सुटलाय. आता यामध्ये आपण हळदीचा वापर करणार नाही, आपण पांढरा रस्सा बनवणार आहोत, त्यासाठी स्टॉक लागणार आपल्याला, म्हणून इथं आपण हळद वापरणार नाही, आता हळद नंतर वापरणार आहोत. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. आपला कांदा टोमॅटो छान भाजला आहे. आता यामध्ये आपण मटण घालून घेऊया. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये लगेच पाणी नाही घालायचं, त्याला मिठामुळे पाणी सुटते. आता आपण ह्याला छान मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि ताटामध्ये पाणी ठेवणार आहोत आपण. एक 5 ते 7 मिनिटं आपण याला असंच शिजवून घेणार आहोत. याच्या अंगचं पाणी सुटतं, पाणी वरून घालायची गरज नाही लागत. आता एक 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. इथे तुम्ही बघू शकताय आपल्या मटणाला छान पाणी सुटलंय. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेणार आहे. आपल्या मटणाला इथं उकळी आली की आपण मध्यम गॅसवरती याला 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता इथं आपल्या मटणाला छान उकळी आले. आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मध्यम गॅसवरती याला 6 शिट्ट्या करून घेऊया.
आता इथं आपल्या 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड करायला ठेवून घेऊया.
आता आपला कुकर गार झालेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता आपलं मटण छान शिजलेलं आहे. आता आपण इथं रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालंय. त्यामध्ये मी आपण वाटून घेतलेलं वाटण, 4 चमचे कोल्हापुरी तिखट, 1 मोठा चमचा काश्मीरी बेडगी पावडर घालून छान भाजून घेणार आहे. या सगळ्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण छान बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत.
आता पांढरा रस्सा बनवणार आहे म्हणून आपण मगाशी हळद घातली नव्हती. आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेते. आता तुम्ही बघू शकता इथं आपला मसाला छान भाजून झालेला आहे, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी मटनचा स्टॉक ॲड करून घेणार आहे. आता आपल्या रस्स्याला इथं छान उकळी येऊ देऊया आपण. आता तुम्ही बघू शकता आपला रस्साही इथं तयार आहे. कट एकदम छान आलेला आहे, एकदम लाल झालेला आहे आपला रस्सा. त्याच्यावरती तरी बघा किती सुंदर आलेली आहे. आता आपण मटण मसाला बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून घेतले, त्यामध्ये मी तेल घालून घेतले एक 4 चमचे. आपलं तेल छान गरम झालंय. आता यामध्ये मी वाटून घेतलेलं वाटण, 3 चमचे कोल्हापुरी तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून छान भाजून घेणार आहे. आता याला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहे. यामध्ये वरून मी कोणतेही गरम मसाले घातलेले नाहीत. मसाला वाटताना वाटणामध्ये मी गरम मसाले वापरले आहेत. आता तुम्ही बघू शकताय आपल्या मसाल्याला इथं छान तेल सुटलंय. त्याला एक 2 मिनिटं आपण असंच भाजून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतले. तो आता आपला मसाला इथं छान भाजलेला आहे. यामध्ये आपण मटनचे पीस घालून घेऊया. मटनचे पीस घातल्यानंतर आता याला छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मटन मसाल्यामध्ये छान मिक्स करून झाले. याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं याला आपण बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहोत. एक 5 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकताय आपला मटन मसाला किती सुंदर झालेला आहे, किती छान तेल सुटलेलं आहे, त्याला एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे, चरचरीत झालेला आहे. आपला मटन मसाला तयार आहे.
इथं मी राईस बनवण्यासाठी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे बासमती. आता याला मी 2 वेळा धुवून घेणार आहे स्वच्छ. राईस बनवण्यासाठी गॅसवरती मी कुकर ठेवून त्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे.
खडे मसाले याला छान आपण भाजून घेणार आहे तेलात. आपले मसाले छान भाजले. आता यामध्ये मी उभा चिरून घेतलेला कांदा एक आणि उभा चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेते. यालाही छान भाजून घेते सोनेरी रंग येईपर्यंत. आता यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेते, छान भाजून घेते तेलामध्ये. आता इथे आपला कांदा, टोमॅटो, आलं लसूण छान भाजलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला घालून घेते. छान व्यवस्थित भाजून घेते याला. तांदूळ तेलामध्ये छान भाजलेले आहेत. आता यामध्ये मी मटनचा स्टॉक ॲड करून घेते. आवश्यकतेनुसार पाणी घालून छान मिक्स करून घेणार आहे याला. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे, व्यवस्थित हलवून घेणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता याला आपण मध्यम गॅसवरती 4 शिट्ट्या करून घेऊया. आपला खुशका राईस इथं तयार.
आता आपला कुकर थंड झालेला आहे, आपण उघडून बघूया. बघा किती सुंदर झालाय आपला भात इथं. आता याला आपण एकसारखा हलवून घेऊया. एकदम मस्त झालेला आहे. आता आपण पांढरा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडी खसखस, थोडेसे तीळ, 5 ते 6 काजू छान भाजून घेणार आहे. जास्त डार्क भाजायचे नाही, अगदी शॅलो फ्राय करायचे. अगदी थोडंसं एखाद मिनिट भाजून घेणार आहे. आपले खसखस, काजू आणि तीळ छान भाजून झालेत. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याला आपण थंड करायला ठेवूया. हे थंड झाल्यानंतर याची मिक्सरला आपण एकदम बारीक गंधासारखी पेस्ट करून घेणार. आता इथं मी पांढऱ्या रस्स्यासाठी नारळाचे दूध बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी ओला नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण पांढरा रस्सा बनवणार आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये गाळून घेतलेला मटणाचा स्टॉक घालून घेतलेला आहे. त्यामध्येच काजू, तीळ आणि खसखसची वाटून घेतलेली पेस्ट आहे ती घालून घेतले. आता यामध्येच मी नारळाचं दूध घेतले आपण काढून ते घातलेलं आहे. आता मी फोडणीसाठी इथं गॅसवरती एक वाटी ठेवून घेतलेली आहे फोडणीची, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालंय, यामध्ये मी खडे मसाले घालून घेते. लवंग, दालचिनी, चक्री फूल, काळी मिरी, त्यानंतर आलं लसूण, एक हिरवी मिरची, थोडेसे जिरे घालून छान तडका भाजून घेणार आहे. आपण जो तडका दिला होता फोडणीच्या वाटीमध्ये तो मी पांढऱ्या रश्श्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि याला बारीक गॅसवर उकळायला ठेवलेले आहे. उकळत असताना याला सतत ढवळत राहायचे, कारण याच्यामध्ये आणि बारीकच गॅस ठेवायचा, कारण यामध्ये आपण नारळाचं दूध घातलेलं आहे, याला पूर्ण उकळी येऊ द्यायची नाही.
आता इथं आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
आता आपण मटण फ्राय बनवणार आहे, त्यासाठी मटण फ्राय करून घेणार आहे. कढई ठेवली मी गॅसवरती, त्यामध्ये तेल घालून घेतलंय. आपलं तेल छान तापलंय, त्यामध्ये मी आता मटण घालून घेते डीप फ्राय करायला. आता याला आपण छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आपलं मटण इथं फ्राय झालंय, मी एका बाउलमध्ये त्याला काढून घेतलेलं आहे. आता आपण मटण फ्राय बनवतोय, त्यासाठी गॅसवरती मी इथे एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक 2 चमचे तूप घालून घेते. आता आपलं तूप गरम झालंय चांगलं. आता यामध्ये मी फ्राय करून घेतलेलं मटण घालून घेणार आहे. आता सर्व पावडर मसाले यामध्ये मी घालून घेणार आहे. तर यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, काश्मीरी बेडगी पावडर, थोडंसं आपलं कोल्हापुरी तिखट, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे वरून थोडंसं मीठ घालून छान छान टॉस करून घेणार आहे. आता यामध्ये मी 8 ते 9 काजू घालून घेतलेत. याला आता छान मिक्स करून घेऊया.
एक 2 मिनिटं याला आपण गॅसवरती असंच हलवत राहणार आहोत. इथे आपला मटण फ्राय तयार आहे.
आता इथं तुम्ही बघू शकताय आपली कोल्हापुरी मटण थाळी तयार आहे, ज्यामध्ये पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटण मसाला, मटण फ्राय, अंडा मसाला, खुशका राईस, दही कांदा.
ही मटण थाळी बघितली की एकदम तोंडाला पाणी सुटते. तुम्ही पण नक्की करून बघा अशी मटण थाळी.
तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.